नमस्कार, स्वादिष्ट मराठीमध्ये आपले खूप मनापासून स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे कैरीचा मुरांबा. हा मुरांबा आपण करून ठेवल्यानंतर वर्षभर टिकतो. हा चवीला थोडासा आंबट गोड लागत असल्यामुळे हा सर्वांनाच आवडतो. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा सगळ्यांचा फेवरेट आहे. चला तर मग बघूया हा मुरंबा कसा करायचा ते. मुरंबा करण्यासाठी मी येथे तीन कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर ह्या कैऱ्या आहेत त्या पाड आलेल्या कैऱ्या आहेत, म्हणजे अगदी थोडासा पाड आलेला आहे या कैऱ्यांना आणि आपल्याला इथे पाड आलेल्याच कैऱ्या घ्यायच्या आहेत, पण घेताना थोड्याशा घट्टसर अशा घ्यायच्या आहेत. तर सुरुवातीला या कैऱ्या मी एक तास पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या. कैरी पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे याचा जो चीक वगैरे असतो तो निघून जातो, त्यामुळे आपल्याला येथे कैरी ही पाण्यामध्ये भिजू ठेवायची आहे. आत्ता आपण या कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर कैरी धुवून घेतल्यानंतर ही जी देठाकडची बाजू आहे ती चाकूने काढून टाकायची आहे. तर अगदी व्यवस्थित ही काढून टाकायची आहे, याच्यामध्ये चीक वगैरे असतो तो त्यामुळे पूर्ण निघून जातो. याप्रमाणे आपण राहिलेल्या दोन्हीही कैऱ्यांची देठाकडची बाजू काढून घेणार आहोत. नंतर आपल्याला या कैऱ्या स्वच्छ कपड्याने पुसून काढायच्या आहेत, म्हणजे या पूर्ण कोरड्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. म्हणजे याच्यावरचा अतिरिक्त चीक वगैरे असतो तो व्यवस्थित निघून जाईल. आणि आपण मुरांबा करताना नेहमीच कैरी ही व्यवस्थित पुसून घ्यायची आहे, म्हणजे आपला हा मुरांबा असतो तो वर्षभर टिकतो. कैऱ्या पुसून घेतल्यानंतर आपण या कैऱ्यांवरची साल काढून घेणार आहोत. तर येथे साल तुम्हाला जर काढायची असेल तर तुम्ही काढू शकता, नसेल काढायची तरी नाही काढली तरीही काहीही प्रॉब्लेम येत नाही. पण मुरांबा असतोय तो थोडासा हिरवट तयार होतो. बऱ्याचदा मी मुरांबा करताना कधी याची साल काढते तर कधी या कैऱ्यांची साल काढतही नाही. अशाच प्रकारे मी मुरांबा करते साल न काढताही, तोही खूप छान होतो. पण म्हटलं आज आपण तुम्हाला साल काढून कैरीवरची मुरांबा कसा करायचा ते दाखवूया. तर आता आपण अशा प्रकारे या कैरीवरची साल काढून घेणार आहोत. तर साल थोडीशी राट असते कैरीची, त्यामुळे पटकन निघाली जात नाही, त्यामुळे याची साल जराशी व्यवस्थित काढून घ्यायची आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता या कैऱ्यांना खूप छान असा पाड आलेला आहे. तसं तर आपल्याला पाड न आलेल्या कैऱ्याचाही मुरांबा करता येतो, परंतु पाड आल्यानंतर या कैरीमध्ये थोडासा गोडवा उतरला जातो, त्यामुळे आपला मुरांबा आहे तो खूप छान होतो आणि खूप असा टेस्टी होतो. म्हणून आपल्याला इथे मुरांबा करताना पाडाचीच कैरी घ्यायची आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्या या कैरीची पूर्ण साल काढून झालेली आहे. तर आता आपण राहिलेल्या ज्या दोन कैरी आहेत त्याचीही साल काढून घेऊया. तर या तिन्ही कैऱ्यांची साल काढून झालेली आहे, तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित साल काढून घ्यायची आहे आपल्याला. आता या सर्व कैऱ्या आहेत त्या आपण किसून घेणार आहोत. तर आपल्याला अशा प्रकारची किसणी घ्यायची आहे आणि या किसणीने आपल्याला ही कैरी किसून घ्यायची आहे.
कैरीची साल काढली असल्यामुळे ही कैरी आहे ती पटकन किसली जाते. तर अगदी दोन ते तीन मिनिटात या कैरी आपल्या किसून होतात. कैरी किसून होते तोपर्यंत मी तुम्हाला कैरीचे आपल्या शरीरासाठी होणारे फायदे सांगते. या कैरीमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात, तसेच याच्यामध्ये आयर्नही भरपूर असते. तसेच याच्यामध्ये व्हिटॅमिन क, सी, ई आणि खनिज द्रव्ये भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे कैरी आपल्या आरोग्यासाठी खूप हितकारक आहे. तसेच कैरीचा मुरांबा करून खाल्ल्यामुळे आपल्या शरीरामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि कैरीमध्ये आयर्न भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपल्या शरीरात हिमोग्लोबिनचं प्रमाणही भरपूर वाढते. कैरीचे सेवन केल्यामुळे आपली पचनसंस्था सुधारते. त्यामुळे जर कोणाला बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर तोही दूर होतो. अशा प्रकारे ही कैरी ही खूप अशी बहुगुणी आहे. तर तुमच्याबरोबर बोलत बोलत मी एक कैरी किसूनही घेतलेली आहे. आता राहिलेल्या दोन कैऱ्या आहेत त्या याप्रमाणेच आपण किसून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या तिन्ही कैऱ्या किसून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता खूप मस्त असा पिवळा धमक याला कलर आलेला आहे या कैऱ्यांना. म्हणजे याला पाड आल्यामुळे या कैरीचा किस आहे तो पिवळसर दिसत आहे. तर मी मगाशी तुम्हाला सांगायला विसरले होते की आपण ज्या कैऱ्या घेतलेल्या आहेत त्याचं वजनी प्रमाण आहे अर्धा किलो म्हणजेच पाचशे ग्रॅम. तर मी येथे साखर ही पाचशे ग्रॅम घेतलेली आहे. तसेच दोन तीन वेलच्या घेतलेल्या आहेत, दोन चार लवंगा घेतलेल्या आहेत, दोन चार दालचिनी तुकडे घेतलेले आहेत व आपल्याला येथे लागणार आहे चिमूटभर मीठ. तर येथे मुरांबा करत असताना चिमूटभरच मीठ टाकायचं आहे, म्हणजे आपला जो मुरांबा आहे तो खूप टेस्टी होईल. तर आता सुरुवातीला आपण एक फ्राय पॅन गॅसवरती ठेवायचा आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला सुरू करायची आहे व याच्यामध्ये आपण जो कैरीचा किस आहे तो किसून घेतलेला तो टाकून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण हा किस थोडासा हलवून घ्यायचा आहे व नंतर याच्यामध्ये आपण जी घेतलेली साखर आहे अर्धा किलो ती साखर टाकून घ्यायची आहे. तर येथे साखरेचे प्रमाण बऱ्याचदा कैरीवरती डिपेंड राहतं. जर कैरी आपण आंबट घेतली असेल तर साखर जास्त लागू शकते, परंतु कैरी जर थोडीशी आंबट गोड असेल तर येथे आपल्याला जेवढा आपण कैरी घेतलेली आहे वजनाने, म्हणजेच आता मी येथे पाचशे ग्रॅम कैरी घेतलेली आहे तर पाचशे ग्रॅमला बरोबर पाचशे ग्रॅम साखर घालायची आहे. आता आपण हे दोन्हीही व्यवस्थित एकत्र मिक्स करून घेणार आहोत. कैरीच्या किसामध्ये साखर घातल्यामुळे हे जे मिश्रण आहे ते अगदी पातळ होतं. तर तुम्हाला दिसेलच पुढे हे किती पातळ झालेले आहे ते. येथे आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे, पण अगदी लक्षपूर्वक करायचं आहे, म्हणजे हे कढईला किंवा पॅनला चिकटलं जाणार नाही याची पूर्णपणे काळजी घेऊनच हे आपल्याला हलवत राहायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता हे मिश्रण किती पातळ झालेलं आहे साखरेमुळे. आधीच जी कैरी आहे ती ओलसर असते आणि त्याच्यामध्ये साखर टाकल्यामुळं हे पूर्णपणे पातळ होतं. तर हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे आटवायचे आहे, म्हणजे अगदी घट्टसर होईपर्यंत हे हलवायचे आहे आणि आपल्याला हे अगदी लक्षपूर्वक करायचं आहे. म्हणजे हे कढईला खाली पॅनला वगैरे चिकटले जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. मुरांबा करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर येथे जी मी पद्धत दाखवली आहे ती माझी स्वतःची पद्धत आहे. मी स्वतः याच प्रकारे मुरांबा करते आणि प्रत्येकाची ही वेगवेगळी एक खासियत असते आणि प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या अशा रेसिपी करत असतात. त्याचप्रमाणे मीही येथे माझ्या पद्धतीने मुरांबा कसा करायचा ते तुम्हाला दाखवलेला आहे. तर तुम्हाला मुरांबा करण्याची माझी ही पद्धत कशी वाटली ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कशा प्रकारे मुरांबा करता तेही मला सांगा. तर तुम्ही बघू शकता आपले हे मिश्रण आहे ते घट्ट व्हायला लागलेलं आहे आणि या मिश्रणाला चकाकी पण यायला लागलेली आहे. तर अजून दोन मिनिटं आपल्याला हे असंच हलवत राहायचं आहे, म्हणजे हे मिश्रण ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता दोन मिनिटांनी हे मिश्रण अगदी घट्टसर तयार झालेलं आहे आणि साखरेचा जणू पाक तयार झालेला आहे. तर आता आपण काय करायचं आहे की याच्यामध्ये जी आपण लवंग आणि दालचिनी घेतली होती ती टाकून घ्यायची आहे आणि लवंग आणि दालचिनी टाकून घेतल्यानंतर अजून आपल्याला एक मिनिट असंच हलवत राहायचं आहे. तर आपला हा मुरांबा आहे तो तयार व्हायला लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि याचा जो स्मेल आहे तो अगदी घरभर पसरलेला आहे, खूप छान वास येत आहे पूर्ण घरामध्ये. आणि याच्यामध्ये जे मसाले टाकलेले आहेत आपण त्याचाही खूप मस्त असा वास येत आहे. आणि तुम्ही बघू शकता हा एकदम असा चिकटसर असा झालेला आहे, मी तुम्हाला दाखवते बोटाने. तर आता सगळ्यात लास्ट याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत वेलची पूड. मी ज्या वेलच्या घेतलेल्या होत्या त्या या उकळीमध्ये बारीक करून घेतलेल्या आहेत व याच्यामध्येच आपल्याला घालून घ्यायचं आहे चिमूटभर मीठ. तर मीठ घालतानाची क्लिप माझ्या हातून थोडीशी मिसिंग झालेली आहे, त्यामुळे मी येथे दाखवू शकलेली नाही. तर आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि आता आपला हा मुरांबा तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम आपण बंद करायची आहे व हा मुरांबा थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर हे बघा, मुरांबा थंड झाल्यानंतर मी अशा प्रकारे एका डब्यामध्ये हा भरून ठेवलेला आहे. तर तुम्ही येथे एखाद्या काचेच्या भरणीमध्येही अशा प्रकारचा मुरांबा भरून ठेवू शकता आणि वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. याला काहीही होत नाही, हा मुरांबा वर्षभर टिकतो. तुम्ही हा मुरांबा ब्रेड चपातीबरोबरही खाऊ शकता. तसेच हा कोरडा जरी खाल्ला तरीही खूप असा लाजवाब लागतो. तुम्ही जर मुरांबा वर्षभरासाठी करून ठेवला असेल तर स्वच्छ काचेची भरणी घ्यायची आहे आणि ती स्वच्छ पुसून कपड्याने घ्यायची आहे, अगदी कोरडी करायची आहे व नंतर याच्यामध्ये हा मुरांबा थंड झाल्यानंतर भरायचा आहे. म्हणजे तो वर्षभर सहज टिकतो. तुम्हीही अशा प्रकारचा मुरांबा करून वर्षभर याचा आस्वाद घेऊ शकता. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.